आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया, हिंदू नवीन वर्ष गुढीपाडव्यालाच का साजरे करतात, गुढीपाडवा सण कसा साजरा करावा, या दिवशी कोणते दान द्यावे, कडुनिंबाच्या पानांच्या चटणीचे महत्त्व काय आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात सूर्योदयापासूनच होते. सूर्य उगवताच बरोबर मन प्रसन्न होते. पशु पक्षी देखील प्रसन्न मनाने आकाशात भरारी घेतात. नवीन वर्षाची सुरुवात देखील सूर्योदयापासूनच होते. मराठी 12 महिन्यांच्या गणनेत चैत्र महिना प्रथम असतो. त्याचा पहिला दिवस व तिथीचा पहिला दिवस प्रतिपदा, म्हणून हिला वर्ष प्रतिपदा असे देखील म्हणतात. या दिवसाला गुढीपाडवाही म्हणतात. आंब्याच्या वृक्षांना नवीन पालवी आलेली असते, मोहोर आलेला असतो. कडुनिंबाच्या वृक्षासही नवीन पालवी मोहोर आलेला असतो. थोडक्यात काय तर सृष्टीत देखील वातावरण प्रसन्न आणि आनंदमय असते. नवीन वर्ष याच दिवशी का साजरे करावे याची एक दोन नव्हे अनेक कारणे आहेत. या दिवशी अनेक महत्त्वाचे प्रसंग कालांतराने आतापर्यंत घडलेले आहेत. एक, ब्रह्मदेवाने ह्याच दिवशी सकाळी सृष्टीची निर्मिती केली. 2, 60 संवत्सर आहेत. प्रत्येक संवत्सराचा प्रारंभ ह्याच दिवसापासून होतो. 3, मराठी महिना चैत्राची सुरुवात ह्याच दिवसापासून होते. 4, त्रेतायुगात प्रभू श्रीराम यांनी रावणाचा वध करून लंकेवर विजय प्राप्त करून ह्याच दिवशी अयोध्येत आगमन केले होते. या दिवशी संपूर्ण अयोध्या नगरी सजली होती. प्रत्येकाच्या घरावर द्वारावर गुढ्या उभारल्या होत्या, ध्वजा पताका लावल्या होत्या, अंगणात सडा शिंपणून रांगोळ्या काढलेल्या होत्या. 4, ह्याच दिवशी शालिवाहन राजाने शकांचा पराभव करून त्यांच्यावरती विजय प्राप्त केलेला होता. तेव्हापासून हा विजय दिन म्हणून देखील मानला जातो. 6, चांद्रवर्षाचा प्रथम दिवस हाच आहे. 7, हिंदू धर्मात 3.5 मुहूर्त शुभ मानले आहेत. 1, गुढीपाडवा, 2, अक्षय तृतीया, 3, विजयादशमी व अर्धा मुहूर्त कार्तिक शुद्ध प्रतिपदा असे 3.5 मुहूर्त शुभ आहेत. त्यात गुढीपाडवा हा एक मुहूर्त आहे.
8. फार वर्षापूर्वी उपरिचर नावाचा राजा राज्य करीत होता. भगवंतांची भक्ती देखील करीत होता. तपश्चर्या देखील केली, ज्यामुळे इंद्रदेव प्रसन्न झाले. त्यांनी त्यास रक्षा कवच दिले, विमानही दिले व एक वेळूची बांबूची काठी दिली. ही घटना चैत्र शुद्ध प्रतिपदेला घडली. राजा लगेच राजमहालात आला. ती काठी राजद्वारावर ठेवून रेशमी वस्त्रांनी फुलाच्या माळांनी सुशोभित केली व इंद्रदेवाला आवाहन केले, आपण या सुशोभित केलेल्या काठीवर क्षणभर का होईना बसावे. त्यासाठी इंद्रदेवाने हंसाचे रूप घेतले व त्या काठीवर क्षणभर बसला. इंद्रदेवाने सांगितले, येथून पुढे दरवर्षी या दिवशी असेच माझे पूजन करीत जावे. काठीवर उपडा तांब्याचा तांब्या ठेवलेला म्हणजेच हंस रूपात स्थित असलेले इंद्रदेवच होत व याच दिवसापासून पुढे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. ही कथा महाभारत ग्रंथात आदिपर्वात अध्याय 63 मध्ये वर्णित आहे. ह्या तर काही ठळक घटना आहेत, परंतु लाखो वर्षात आतापर्यंत ह्या दिवशी अनेक शुभ घटना घडल्या आहेत व सर्वात महत्त्वाचे म्हणजे ब्रह्मदेवाने हे जगच ह्या दिवशी निर्माण केले, म्हणून या दिवशी गुढीपाडवा म्हणून नवीन वर्ष साजरे केले जाते. या दिवशी पहाटे लवकर उठून मंगल स्नान करावे, सडा रांगोळी करावी, नित्य देवपूजा करावी, नंतर नवीन वस्त्र परिधान करावे. बांबूची काठी तांब्याचा तांब्या स्वच्छ धुवून घ्यावा. तांबडे किंवा उपलब्ध असेल ते रेशमी वस्त्र घ्यावे. बांबूच्या काठीच्या अग्रभागावर वस्त्र अडकवावे, कडुनिंबाची पाने ठेवावी व वरून तांब्या उपडा ठेवावा. सुरक्षितता म्हणून सुती दोरीने व्यवस्थित बांधून घ्यावे. त्यानंतर गुढी द्वारावरच उंच लावावे. फुलांचे हार, साखरेच्या पदकांचे हार घालावेत. गंध, अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशा पंचोपचाराने किंवा षोडशोपचाराने पूजन करावे. पूजन करीत असताना प्रत्येक उपचाराचे मंत्र येत असतील तर म्हणावे, नाहीतर फक्त ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणावे किंवा ब्रह्मध्वज नमोस्तुते सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु हा मंत्र म्हणावा. गुढी उभारल्यानंतर देवघराजवळ ग्रंथपूजन, माता सरस्वती देवीचे पूजन करावे, संवत्सर फल वाचावे. दुपारी माध्यान्ह समयी गुढी उतरवावी. घरात आणून काठी काढून गुढी पाटावर ठेवावी, तिचे पूजन करावे, नैवेद्य दाखवावा, आरती करावी व नंतर भोजन करावे. यावेळी कडुनिंबाच्या पानांची चटणी तयार करतात. त्यात मिरे, चिंच, हरभरे डाळ, ओवा, मीठ, साखर, गूळ असे अनेक पदार्थ टाकून ती बारीक केली जाते.
ती चटणी स्वरूपात तयार केल्यानंतर तिचा देखील नैवेद्य वेगळा दाखवतात किंवा नैवेद्याच्या ताटातच ठेवतात. नंतर तो प्रसाद म्हणून जरूर घ्यावा, कारण यामुळे रोगव्याधींचा नाश होतो. आनंद, सुख, समाधान, विद्या, धन, दीर्घायुष्य प्राप्त होते. लक्ष्मी स्थिर होते, ग्रहपीडा नष्ट होते व आरोग्य लाभते. म्हणून हे वाटण जरूर थोडेसे तरी ग्रहण करावे. उन्हाळ्याची सुरुवात असल्याने पशु, पक्षी, प्राणी यांच्यासाठी पाण्याची सोय करावी. पाण्याने भरलेला घडा दान द्यावा. पानपोई लावावी, विहिरी, जलाशय निर्माण करावे, ज्यामुळे पितृलोक तृप्त होतात व आपणास आशीर्वाद देतात. ही माहिती भविष्य पुराण, मत्स्य पुराण, वामन पुराण अशा अनेक ग्रंथातून संकलित केलेली आहे. नवीन वर्षाच्या दिवशी संकल्प करूया, सर्व व्रत सणवार साजरे करू संस्कृतीनुसार, कारण आमची एक कृती सक्षम करेल हिंदू संस्कृती. आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तर मित्र नातेवाईकांना सर्वांना जरूर द्याव्यात, पण फक्त गुढीपाडव्यालाच. मी देखील आपणास हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.